नमस्कार, कसे आहे सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजे. पुन्हा आता नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज तिसरा दिवस आणि आज संध्याकाळी आमची रिटर्नची ट्रेन आहे. तर आता म्हटलं सकाळी कुठे जायचं, काय बघायचं ते चाललेलं आहे, डिस्कशन चालू आहे. आता मी ना सगळी माझी बॅग पॅक करून ठेवते आणि पटकन मग निघायचं ठरलं तर लगेच आवरून पटकन निघतात. तर चला आता आपण जाऊयात खाली. आणि सगळं आवरून ठेवल्यानंतर ना तरीसुद्धा काही ना काही असं हे वाटतं की ठेवायचंच असतं काही ना काही. पॅकिंग येताना पूर्ण काय होतं, येताना व्यवस्थित इस्त्री वगैरे केलेले कपडे असतात, व्यवस्थित पॅक होतं आणि आल्यानंतर सगळे कपडे वापरलेले असतात, इस्त्रीचे नसतात, सगळ्या घड्या घालायच्या आणि पटापट बॅगमध्ये भरायचं. त्यामुळे लगेज पण थोडंसं अस्ताव्यस्त होतं. तर ठीक आहे, आता आपण बाहेर जाऊया आणि काय काय चाललंय काय ते पाहूयात.
मॉर्निंग.
Good morning. अरे वा, मी या दोघी जणी ते बसल्या बघा.
आमची आंघोळ पण झाली.
आता मी दरवेळेला आल्यावर गुड मॉर्निंग बोलते. आज मस्त चिनू आणि कायराची गुड गुड मॉर्निंग.
Good morning.
Morning.
Good morning.
तुम्ही आत्ता उशिरा उठल्यात ना दोघी?
नाही, मी तर सहा वाजता उठली.
मग सहा वाजता
मी थोडा उशिरा उठली, पण तिने आंघोळ लेट केली. मी लवकर
तू लेट केलीस.
आंघोळ पण लवकर मी उठली.
ओके, अच्छा.
हे बघ, शूटिंगच चालू.
काकींचं चाललंय व्हिडिओ कॉलमध्ये. काकींचा व्हिडिओ कॉलमध्ये आपण कुठे गेलो काय गेलो तर सगळेजण व्हिडिओ कॉल करतात, कुठे आहे काय नाही, आपल्याला दाखवावंच वाटतं ना.
आणि आज मला खूप दुःख
आता ह्या मामींचा आलेला आहे व्हिडिओ कॉल आणि काकी सगळं दाखवत आहेत आपलं कसं चाललंय काय चाललंय ते.
आणि मला खूप दुःख होतंय कारण आम्ही रूम सोडणार आहोत.
काकी एन्जॉय.
आणि मला खूप दुःख होते की आम्ही ही रूम म्हणजे ही विला सोडणार आहोत टू थर्टीला,
तुला टाकते मी आता. तिला ना ब्लॉग बघायचे, तिला काढता येत नाही ना.
कारण इथे स्विमिंग पूल मस्त आहे
तिला म्हणलं मी तुला टाकते, थांब ब्लॉग.
इथे ना स्विमिंग पूल आहे, त्यामुळे ना या
आणि बाथटब.
अरे वा, दुःख होतंय काही नाही, पुन्हा परत कधीतरी गोव्याला येऊ. दाजी सुद्धा ब्लॉग बघण्यात मस्त आहे. कसं वाटला ब्लॉग?
मस्त, छान आहे.
आणि तो आपलाच ब्लॉग बघताय ना तुम्ही?
हो हो हो.
धन्यवाद. आता इकडे इथे जेवण चाललेलं आहे, ते लोक जेवण करतायत दोघं जण. आणि इथे स्वप्नाली माझी जाऊबाई आहे. इथे जाऊबाई, ए तू हे काय प्रत्येक वेळेस कॉफी, तू बस आणि कॉफी पी स्वप्नाली. हा मी करते. आणि त्यांचा तिकडे स्वयंपाक चाललेला आहे. आज काय मेनू आहे आजचा?
आज बिर्याणी आणि
व्हेज बिर्याणी ना. तीन दिवस असे मस्त गेले स्वप्नाली, खूप छान गेले, मस्त छान वाटलं, मस्त गरम गरम स्वप्नालीच्या हातचे कॉफी मी मिस करणार. आणि आता जरा थोडंसं ना बाहेरचं पण मी तुम्हाला दाखवते वातावरण. आणि अगं स्वप्नाली बसून पी ना गं, बसून पी नाही तर ये चल आपण एक राऊंड मारू बाहेर. मी बाहेरचं तुम्हाला दाखवते. इथून आम्ही आलो होतो आणि येताना ना आम्ही रात्रीच्या वेळेस आलो होतो, त्यामुळे ना काही इकडचं समजलं नाही. मी आता तुम्हाला दाखवते परिसरांनी. सकाळी रोज सकाळी आवरायचं, तयारी करायची आणि निघून जायचं. आणि जाताना मी थोडंसं बाहेरचं शूट करत होती, पण आता फक्त थोडंसं बाहेरचा परिसर दाखवते. हा आहे असा बाहेरचा परिसर. छान अशी झाडं वगैरे लावलेली आहेत दोन्ही साईडने. आणि तिथे मेन गेट आहे, हा गेट आहे. असा हा इकडचा परिसर छान रिलॅक्स. आणि सगळीकडे असे बंगलोंची अशी लाईन आहे आणि आपला हा बंगलो आहे. आणि रोज अशी ना सकाळ फ्रेश होत होती. आम्ही तयारी करत होतो, पटापट आवरत होतो आणि आम्ही निघत होतो, त्यामुळे काही बाहेरचं जास्त शूट क-, केलंच नाही. आता बाहेर जरा पाणी झालेलं आहे, बंद करते. स्वप्नाली मस्त गार्डनमध्ये कॉफी घेणार आता. त्यांना जायचंय का? आपण स्विमिंग पूल सकाळचं दाखवूया. हे आहे किचन
मेरा दिमाग तो बहुत तेज है यार। डरी हुई सहमी सहमी किसी तरह हिम्मत करके अंकल के पास पहुंचती हूँ।
आणि चेनूचं चांगलं आहे बघणं आहे.
डर के मारे मेरा दिमाग सुन्न हो जाता है। तभी प्रिंस की एंट्री हो जाती है।
आणि इथून आहे स्विमिंग पूल एरिया. पाऊस आहे त्यामुळे पूर्ण वरपर्यंत स्विमिंग पूल भरलेला आहे. बॅक साईड आहे ही.
इथे आल्यानंतर इथे एक रूम आहे, हा एक रूम आहे आणि हा एक रूम. आणि इथे आहे ना, इथे टब आहे, बाथ टब आहे इथे. पण इथे पाऊस होता त्यामुळे ह्या मुली इथे गेल्याच नाही. हा इकडचा व्ह्यू आहे. टबमधून आपण इथे जाण्यापूर्वी आणि आल्यानंतर इथे इथे बाथरूम आहे. हे खालून असं दिसतंय वरून. आणि ना ह्या टाक्या आहेत ना कशा मटक्याच्या आकाराच्या केलेल्या आहेत, खूप छान दिसतं. इथे ही एक टाकी आहे आणि मटका दिसतोय असा ठेवलेला. बघा टिपिकल असे हे नाही आहेत, आपले चौकोनी अशा टाक्या आहेत ना ते नाही आहेत. आणि असं वाटतं की दोन मटके असे इथे ठेवले. झूम करून पण तुम्ही बघू शकता. व्हिडिओमध्ये थोडंसं काळपट दिसतंय पण त्याचा कलर असा ब्राऊन कलर आहे. आणि एक इथे पण आहे, म्हणजे खूपच छान वाटतंय. हे बघा इथे त्या बंगलोचं इथे वर आहे आणि ह्या बंगलोचं तिथे आहे आणि ह्या बंगलोचं तिथे आहे. खूप छान वाटलं बघून. देखती हूँ. अरे वाह, तो बहुत अच्छा आ रही है, अच्छा ही रहेगा. हे त्याने व्हेज बिर्याणी बनवलेली आहे आणि असे पराठे बनवत आहेत. हां, आता ट्रेनमध्ये घेऊन जाण्यासाठी छान असे पराठे पॅक करून घेतलेले आहे. आणि काय सब्जी,
जिरा राईस, जिरा आलू, जिरा राईस.
कौन सा जीरा आलू, ये जीरा आलू बनाया है, ये पराठा है. और इसमें क्या है?
ये उपवास का.
चावल उपवास का. अच्छा, उपवास से वरईचा भात केलेला आहे. अशा प्रकारे आमचं आता जेवण झालेलं आहे. आता आम्ही सगळेजण जेवायला घेतोय, सगळेजण गप्पा मारतायत. सगळ्यांची पॅकिंग झालेली आहे, बॅगा ठेवलेल्या आहेत आणि सगळे बसून असे
किती वाटी आहे ना, वाटी ना दे.
बिर्याणी जरा इकडे करा.
इसमें लगे.
मस्त छान वाटतंय बिर्याणी, एकदम खिले खिले झालेली आहे.
फॉइल पेपर टाकून का डायरेक्ट टाकायचं?
सगळे तयारी करून बसलेले आहेत, आता गाडीची वाट बघतायत.
अगं ह्या पिशवीत घेतले तुम्ही, ह्या ह्याच पिशवीत घेतले ना विशू?
काय नाही नाही मी त्या पिशवीत नाही घेतली भाजी, ती घ्यायची अजून.
नाही तर घेऊन घ्या घ्या.
कोणत्या पिशवीत घेतली?
चला सगळं टाटा बाय बाय करा सगळा. आता आता पुढे निघालेलो आहोत सगळे. सगळ्या बॅगा वगैरे गेलेल्या आहेत बाहेर. आता गाडी येते. गाडीमध्ये आता सगळं लगेज ठेवतोय. अरे बापरे, पाऊस आहे.
ते ते राहू दे ना, ते बाळा, ते नको घेऊ.
हे थांब थांब, आम्ही घेऊन जातो, आम्ही घेऊन. चल
चला म्हणजे बाबा पटकन भेटतोय आम्ही.
बरं,
विजय इकडून या.
ही बॅग. चला आता गाडीत बसायचं आहे. सगळे लगेज ठेवून दिलेलं आहे. आता गाडीत बसतोय आम्ही. मडगाव स्टेशनमध्ये आम्ही आलेलो आहोत. लगेज आहे आमच्याबरोबर, प्रत्येकाने स्वतःचे लगेज घेतलेलं आहे. इकडे या मंगलताई, तिकडे जायचंय आपल्याला. हा हा. आता आमची ट्रेन एक तास लेट आहे म्हणून आम्ही एक तास अगोदर आलो होतो आणि ट्रेन एक तास लेट आहे म्हणून आम्ही इथे प्रतीक्षालयामध्ये बसलेलो आहोत. लगेज इथे अर्ध लगेज इथे ठेवलेले आहे. आम्ही लेडीजच्या वेटिंग रूममध्ये आहोत आणि जेंट्स जेंट्सच्या वेटिंग रूममध्ये आहेत. आता आम्ही चाललेलो आहोत कॉफी प्यायला. तसं हे आपलं प्रतीक्षालय जरा रिकामच आहे, तर या दोघी जणी बसतात, आम्ही दोघी कॉफी पिऊन येतो, नंतर तुम्ही दोघी जा. स्टेशनमध्ये पण तसे कपड्यांची दुकानं आहेत. स्वप्नाली, अगं इथे जास्त रेट्स असणार याचे ना, महाग आहेत. हो हो हो.
ट्रेन आहे विजयताई,
चप्पल्स. हा,
ती वाली कुठली आहे?
ते ट्रेनचा पुढचा डबा असतो ना, ते आहे वाटतं.
ती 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 वंदे भारत आहे,
कोणती? अच्छा असेल त्या साईडला ना.
व्हाईटवाला.
हम्म. त्यामुळे इथे पर्सेसच आहे, बॅग, चप्पल. तिकडे तू ती बॅग वन फिफ्टीला घेतली होती ना, आणि इथे इथे हीच बॅग, ही बॅग इथे थ्री फिफ्टीला आहे आणि तू तिकडे वन फिफ्टीला घेतली होतीस ना.
वन फिफ्टी टू हंड्रेड अशी रेंज.
चल महाग आहे इथे.
हे बघा, आता आमचा इथे राजू मामा बसला आहे, गप्पा मारतो. इथे आमची विजय मी क्रोशा करते. हे बघा, इथे असं बघितलंय. त्यानंतर ही आमची मम्मी जी आता झोप आली आहे तिला म्हणून ती झोपणार आहे, ती बा टाटा करते आहे.
छान ब्लॉगिंग.
त्यानंतर ही आपली विजू मम्मी आणि माझी कायरा आमच्यासोबत खेळायला आली आहे, माझ्यासोबत म्हणजे आणि सोबत
हो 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 आणि छान ब्लॉगिंग करतेय तू. अरे हे पडलं.
मास्टरपीस. आता आता काहीतरी पडलं आहे, हे बघा, टेन्शन टेन्शन.
ओ हे दे काढून. उल दिली ना तुला तिकडे. हा आहे आहे आहे.
आम्ही परत क्रोशा.
आता जेवायचं आणि झोपायचं आहे. सकाळी उठल्या उठून आपण बॉम्बेला असणार.
फिर इथे इथे
ये बाय.
ये आमचं परत परत.
आणि तिकडे ते त्या चार सीट तिकडे मिळालेली आहे त्यांना.
आणि माझी सीट इथे नव्हती नव्हती पण मी इथे बसली आहे.
आणि दोन तीन सीट ऍडजस्ट केले तिथे.
होती. तो आता इथे आमचा रोहन मामा बसला आहे. इथे आप्पा काय करतायत माहित नाही, काय करताय?
इंजेक्शन ए इंजेक्शन आहे, देऊ का तुला?
नाही नाही नाही. नंतर आपली दुसरी मामी माझी क्रोशा करतीये आणि हे मोबाईल बघतायत. हे बघा, फुल सेम टू सेम.
आणि दादा वरती मोबाईल बघतोय.
इथे क्रोशा आणि वरती दादा बसलाय, दिसणार नाही, काय करतोय माहित नाही, मोबाईल बघतोय.
तू मार.
आणि ही कायरा ती बसून राहिली.
मी सगळीकडे असते.
आणि हे आपले रोहन मामा जे शांत बसलेत.
डोळे खाजवत आहेत.
ते बिलकुल शांत नाही.
हम्म. आणि क्रोशा, That's true.
पण तू कधी शांत नसतेस.
आता आमची जेवणं झालेली आहेत, जेव गप्पा पण मारून झालेल्या आहेत, खूप गप्पा मारल्या आणि आता खूप थकलेलो आहोत आम्ही. आता झोपायची तयारी चालू आहे. आणि इथे ट्रेनमध्ये पण सगळ्या लाईट्स बंद केल्या, झोपलेले आहेत
सगळे.
आणि आम्ही इथे बेड पण खोललेला आहे.
झोपलेले आहेत. आता मंगलताईंनी पण कानाला वगैरे छान बांधून घेतले.
ती लाईट आहे ना इथे वर लाईट
आणि आता आम्ही इथे कोण ओवी झोपणार आहे, कायरा इथे झोपणार आहे.
मध्ये इथे वरती झोपणार.
तर आता हा ब्लॉग आहे ना आपण इथेच
एंड करतोय.
एंड करूया.
एंड करणार आहोत.
जर तुम्हाला हा ब्लॉग खूप आवडला असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स खूपच करा. आणि जर तुम्ही या ब्लॉगला नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब पण करा.
हम्म.
एव्हा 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 कशा हसते, कौतुक वाटतं, कौतुक वाटतं ओवी तू अशी बोलते तर.
ठीक आहे, एक बॅग आहे, बॅग देते.
तर चला आता मी हा ब्लॉग इथेच एंड करते.
Bye bye.
आणि सकाळ सकाळी आम्ही पहाटे पोचणार आहोत पनवेलला.
काय रे, एक कवर दे ना.
तर आता हा ब्लॉग इथेच एंड करत आहे. आणि नेहमीप्रमाणेच
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारे कमेंट्स करा.
आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन
करा.
आपण नॅपकिन वापरलेच नाही.
असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्यात अगोदर व्हिडिओ तुम्हाला जाईल. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले
धन्यवाद.
भेटूया आता.
नेक्स्ट ब्लॉगला.
बाय.
बाय.